पर्यावरणाचं संकट निर्माण करण्यात प्लास्टिकचा मोठा वाटा आहे. सिंगल यूज प्लास्टिकमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. अशा प्लास्टिकवर कायद्यानं बंदी आहे, मात्र अजूनही त्याबाबत नागरिकांकडून फारसं गांभीर्यानं घेतलं जात नाही. अनेक फेरीवाले, भाजीवाले सर्रास सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करतात, मात्र त्याविरुद्ध प्रशासनाकडून कारवाई होत नाही. प्लास्टिकचं विघटन होत नाही. प्लास्टिक कचऱ्यामुळे जल आणि माती प्रदूषण वाढलंय. सिंगल यूज प्लास्टिकचा वापर वाढल्यामुळं प्राणीमात्रांच्या अन्न साखळीला धोका निर्माण झालाय. घरगुती घनकचऱ्यात सुमारे 6% प्लास्टिक असतं. राज्यात दररोज 23,000 टन कचरा निर्माण होतो. त्यामध्ये 1200 टन केवळ प्लास्टिक कचरा असतो. 100 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिकच्या पिशव्या, कप, काटे चमचे, स्ट्रॉ, पाकिटं, मिठाई बॉक्स, आमंत्रण कार्ड यांचा प्लास्टिक कचऱ्यामध्ये समावेश असतो. Kolhapur आतील सुभाषनगर, जवाहरनगर, विक्रमनगर, कनाननगर, कसबा बावडा, फुलेवाडी, बोंद्रेनगर अशा अनेक उपनगरात सर्रास सिंगल यूज प्लास्टिकचा वापर होतोय. विशेषतः खाद्यपदार्थांच्या हातगाड्या, भाजीवाले आणि खाऊ गल्ल्यांमध्ये पार्सल देण्यासाठी प्लास्टिकच्या पिशव्यांचा मोठ्या प्रमाणावर वापर होतोय. बंदी असलेल्या अत्यंत पातळ प्लास्टिक पिशव्या उघडपणे वापरल्या जात आहेत. त्याला विक्रेत्यांच्या बरोबरीनं नागरिकही जबाबदार आहेत. सिंगल यूज प्लास्टिक वापरावर बंदी असूनही Kolhapur आत मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशव्यांचा वापर होतोय. प्लास्टिकच्या पिशव्या विकणाऱ्या, देणाऱ्या आणि घेणाऱ्यांवर कारवाई का होत नाही हा मूळ प्रश्न आहे. संपूर्ण पृथ्वीचा विनाश करणाऱ्या सिंगल यूज प्लास्टिकला आपणच नाकारलं पाहिजे. शिवाय कायद्याची अंमलबजावणी म्हणून तरी प्रशासनानं कडक कारवाई करणं आवश्यक आहे, तरच प्लास्टिकचा अतिवापर रोखता येईल.